वनपालाला लाच घेताना रंगेहात अटक. शहापूर वरुड येथील कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. वरुड वनपरिक्षेत्र कार्यालय वरुड अंतर्गत शेकदरी बीटचे वनपाल धनंजय अरविंद भटकर यांना चार हजार पाचशे रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने बुधवारी फेब्रुवारी बारा दुपारी एक वाजताच्या सुमारास सापळा रचून रंगेहात अटक केली. प्राप्त माहितीनुसार तक्रारकर्ता हा सागवान खरेदी विक्रीचा व्यवसाय करतो. त्याने मौजा जरूर येथील शेतमालकासोबत त्यांच्या शेतातील तेहतीस सागवान झाडे विकत घेण्याबाबतचा व्यवहार केला. शेतमालकाच्या संमतीने वनविभागामार्फत झाडे तोडण्याची परवानगी घेणे, लॉगिंग पंचनामा करून घेण्याकरिता अर्ज करणे, तसेच वाहतूक परवाना मिळणे याबाबतचा पाठपुरावा करण्याकरिता तक्रारदार हे एक आठवड्यापूर्वी स्वतः क्षेत्र सहाय्यक शेकदरी सर्कल कार्यालय शहापूर येथील कार्यालयात गेले होते. त्यावेळी वनपाल धनंजय भटकर यांना भेटले. तेहतीस झाडांचा लॉगिंग पंचनामा करून वाहतूक परवाना मिळण्याकरिता प्रकरण वरिष्ठ कार्यालयात पाठविण्याकरिता प्रति झाड एकशे पन्नास रुपये प्रमाणे एकूण चार हजार नऊशे पन्नास रुपये लाचेची मागणी करण्यात आली. याबाबत त्यांनी लेखी तक्रार दिली. नमूद तक्रारीच्या अनुषंगाने अकरा फेब्रुवारीला करण्यात आलेल्या पडताळणी कार्यवाही दरम्यान वनपाल यांनी तेहतीस झाडांकरिता एकूण चार हजार नऊशे पन्नास रुपये मागितले व तडजोडीअंती चार हजार पाचशे रुपये लाचेची मागणी व स्वीकारण्याची तयारी दर्शविली. त्यानुसार बुधवारी तारीख बारावा सापळा लावण्यात आला. ठरल्यानुसार दुपारी एक वाजताच्या दरम्यान वनपाल भटकर यांना कार्यालय शहापूर येथे लाच रक्कम घेण्यासाठी बोलविण्यात आले. चार हजार पाचशे रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने वनपाल भटकर यांना रंगेहात अटक केली. त्यांच्याविरुद्ध वरुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस उपअधीक्षक मंगेश मोहोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चित्रा मेसरे, केतन मांजरे, कर्मचारी शैलेश कडू, वैभव जायते, चालक चंद्रकांत यांचा समावेश होता. Maharashtra seven TV news मुख्य संपादक jayKumar Bute.